नमस्कार सर्वांना, Sarika Kanchanच्या दुनियेमध्ये तुमचं अ, खूप खूप स्वागत आहे. <laughs> आम्हाला दोघींना पण लय हसायला येतंय खरं. व्हिडिओ बनवायचं कारण म्हणजे आता ना अ, कांचन आजारी पडल्यापासून दोन तीन दिवस झालं बऱ्याच कमेंट येत आहेत की कांचन प्रेग्नेंट आहे का, कांचन प्रेग्नेंट आहे का. आणि आम्ही व्हिडिओ काय बनवणार नव्हतो, पण भरपूर कमेंट आले आल्या होत्या आणि त्या प्रश्नाचं उत्तर देणं खरंच गरजेचं होतं. तसं बऱ्यापैकी मी रिप्लाय आपल्या कमेंटमध्ये दिलेले पण आहेत आणि तसे प्रश्न येतच आहेत. मला तर आम्हाला तर फोन करून करून यायला आले ती फोन यायला लागलेत की हा खरंच गुड न्यूज आहे का, आम्हाला सांगितलं नाही, खरंच गुड न्यूज आहे का, आम्हाला सांगितलं नाही. तर त्याविषयी पण आम्ही ह्या व्हिडिओमध्ये बोलणार आहे, तर व्हिडिओ तुम्ही बघा. आणि आता आम्ही आमचे हे रेग्युलरच लुक आहे बरं का. परत अजून साडीविषयी किंवा ड्रेसविषयी तुम्ही कमेंट करचाल. आम्ही काही आवरलो नाही, जी रेग्युलर घालतो तीच आहे आणि डायरेक्ट व्हिडिओ करायला अं, सुरुवात केली होती. तर ह्या ड्रेसवरती ओढणी मला वाटते काय झाले उंबरगावमध्ये राहिले वाटतं, हां उंबरगावमध्ये राहिले, त्यामुळं ही ओढणी घेतली आणि ही माझी पण रेग्युलर साडी आहे.
मध्ये राहील.
आणि दुसरं म्हणजे साड्यावर आणि ड्रेसवर पण भरपूर कमेंट येतात की अं, साडी दुसरी घ्या, ड्रेस वेगळा घ्या, सारखी सारखी तीच असते. तर आम्ही मिडल क्लास फॅमिलीतली माणसं आहे. आम आम्ही काय प्रत्येक व्हिडिओसाठी साडी घेऊ नाही शकत किंवा प्रत्येक ड्रेस प्रत्येक व्हिडिओसाठी वेगळा ड्रेस, प्रत्येक व्हिडिओमध्ये वेगळी साडी असं नाही करू शकत. त्यामुळं जे आहे ते आमच्याकडं आहे असं आहे. आणि मला वाटतं नसतेल आपल्या साड्या सारख्या सारख्या आहे ना, पण बघणाऱ्याला वाटतं की एकच साडी सारखं आम्ही घालतो.
तर मला पण ड्रेसचा आणि साडीचा प्रश्न पडतो. मी त्याला विचारते साडी घालू का ड्रेस घालू व्हिडिओ करताना, पण त्यांनी पण हाय साडी घालून व्हिडिओ करणार होत्या. मग मी पण म्हणलं असू द्या, माझा पण ही ड्रेस असू द्या, मी पण ड्रेसवरच रेग्युलर करते आता असंच.
आणि अजून हिचा खोकला गेलेलाच नाही, तिला व्यवस्थित अजून पण बोलता येत नाही, तिला लय कफ झाला. आणि तरी पण मी म्हटलं तिला करच व्हिडिओ. तर आता बाहेरचा लय आवाज येतोय कारण आमचं घर रस्त्याच्या साईडलाच आहे, त्यामुळं मग आवाज येतोय भरपूर. तर आता तुम्ही त्यातलं पण समजून घ्या. तर असं असतंय. आणि बाकी पाठीमागचा जो व्हिडिओ होता, मला पण सर्दी झाली खरं, थंडी खूप आहे इकडं. पाठीमागचा जो व्हिडिओ होता कांचन बोललेली त्या व्हिडिओमध्ये, त्याला पण तुम्ही खूप छान प्रतिसाद दिला आणि कमेंट पण भारी होते आहे ना गं?
हा, मी पण तुमचं खूप खूप आभार मानते. मी बोलल्यापासून कुणाची एक पण अशी वाईट कमेंट आली नाही, छानच कमेंट केल्यात.
हम्म, तसं अगोदर पण आपल्याला येतच नव्हत्या, पण एकदम अशा थोड्याफार तर तशा येतच होत्या. तर त्या व्हिडिओला तुम्ही छान कमेंट केला आणि एकही निगेटिव्ह कमेंट नाही त्या व्हिडिओला, त्यासाठी खरं thank you so much.
हम्म.
तुम्ही आम्हाला आता हळूहळू ओळखायला लागलाय आणि आम्हाला समजून पण घ्यायला लागलाय असं आम्हाला वाटतंय. <laughs> आणि मग त्या व्हिडिओमध्ये कांचन माझ्याविषयी बोलली होती, तिला काय माझ्याविषयी वाटतं ते आणि मला काय वाटतं ते मी तुम्हाला प्रत्येक वेळेस तिच्याविषयी सांगतच असते. तर असं आहे. मग तिचा स्वभाव ना एकदम शांत आणि एकदम असा एकदम शांत आहे. तिला असं पटपट जास्त जसं मी बोलते ना तसं बोलता येत नाही. जे पण शब्द असतात ना ती मोजकेच बोलते. आणि मग तुम्ही परत विचारता की कांचन व्हिडिओत बोलत नाही, व्हिडिओमध्ये बोलत नाही आणि तिला खूप ॲटिट्यूड आहे, असं असं काही नसतंय. ती ती तर ना माझ्यापेक्षा एकदम वेगळी आहे. म्हणजे आमच्या सगळ्यात जास्त कांचनला लाईक करतात घरात किंवा जे रेग्युलर भेटते ते ते त्यांना कांचनचा स्वभाव खूप आवडतो असं आहे. माझा जरा थोडासा स्ट्रिक्ट स्वभाव आहे, तसा हिचा नाही. घरातलं काय न्यायचं वीच झाल्यावर मला विचारत नाही ती, हा कांचनला विचारते, हा ताई दिल का गं ती असं तसं. मग मग हिला विचारून नेतात. तसं बाकी माझा स्वभाव एकदम वेगळाच आहे, तसं हिचा खूप छान स्वभाव आहे, हाय ना.
कोण मागाय काय आलं, जसं की आपटायचं भांडं किंवा डोश्याचा तवा, दुसरं काय पण घरातला असा मग मागाय येतात आणि मला काय ड्रायव्हर वाटत नाही, मी लगेच देत असते. मग एकदा ताईने सांगितल्यापासून ना मग मी ताईलाच म्हणत असते, त्यांना ताईला विचारायचा म्हणत असते, मी काय देतच नाही आणि काय म्हणत पण नाही, मला वाईट वाटतं आणि ते वाटतंय लगेच.
हां, तर असं आहे माझा एकदम स्वभाव, म्हणजे सगळ्यांना स्ट्रिक्ट वाटतो स्वभाव, पण तसा नाही खरं, पण त्यांना आता वा वाटतोच असं मला वाटतं. मग बाकी घरात काय इडलीचं भांडं म्हणा, आप्याचं भांडं, डोशाचं पॅन असं आपलं मागतात ना बनवायचं एखाद्याकडे असला नसला तरी, पण ती वस्तू त्या वस्तूची केअर करत नाही, त्यामुळे मी देताना जरा विचारच करत असते. पण मग ती कांचनला माहिलं ना तर तिला नाही म्हणता येत नाही असं होतंय. मग ती लगेच देऊन तर टाकते, नाहीतरी मग मला तर म्हणते देऊया का होत आहे, मग मी म्हणते बरं बरं असू दे, स्वतःच्या जबाबदारीवर न्यायचा असं असते. तर हे झालं ते त्याविषयी. आणि दुसरं म्हणजे साड्यांविषयी पण, साडी पण एखादी छान असली ना, कांचन तुझी साडी देते का गं घालायला, मग ती काय नाही म्हणणार, फक्त ताईवर ढकलून देणार, हां ताईला विचारा न्या असं असते. त्यामुळे कांचनचा स्वभाव एकदम छान आहे आणि मेन म्हणजे तिला ब पटपट व्यवस्थित ती बोलत नाही, त्यामुळे ही मेन मुद्दा आहे. बाकी तिला छान लय बोलायचं असतंय, ती माझ्यापाशी लय बोलते असं असतंय. आणि म्हणजे आमचं जे कन म्हणजे हे असतं, मी जे व्हिडिओला बोलते ते दोघींच्या विचारानेच बोललेलं असतंय, असा विषय असतोय. आणि आता हळूहळू बऱ्यापैकी ती बोलायला शिक शिकते आपल्या ह्याच्यात व्हिडिओमध्ये.
तर आम्ही आमचं गाव कोणीतरी कमेंट करते की आमचं गाव कोणतं आहे, तर आमचं सासर म्हणजे चिकमहूद आहे आणि माझं माहेर उंबरगाव आहे, यांचं माहेर चिकमहूदच आहे. आणि आम्ही म्हणजे चिकमहूद सासर आहे, पण आम्ही सांगलीत राहतो, सांगलीत संजय नगरला.
तर असं आहे. आता बऱ्यापैकी कमेंट येतात की तुम्ही कुठं राहता, तुम्ही कुठं नाही. तर आम्ही सांगलीत राहतोय संजय नगरला.
आणि संजयनगरचा बुधवारी बाजार असतो, त्यामुळं बुधवार पण जास्तच आम्ही दोघं दोघीच बाजारला जातो. ह्यांनी काय कधीच बाजारला जात नाहीत आणि आम्ही दोघीच जातो बाजारला, त्यामुळं बाजारात पण जास्त फॅन भेटत असतात जर बुधवार.
आणि आम्हाला त्याच्यामुळेच घरी यायला वेळ होतो. बुधवारात बुधवार बाजारात ना खूप म्हणजे ब बायका भेटतात, ताई आम्ही तुमचे व्हिडिओ बघतो, ताई तुम्ही छान व्हिडिओ बनवता, असं सगळेच विचारतात. म्हणजे छान वाटतं तसं, असं सेलिब्रिटीवाली फील येते है ना.
हम्म.
<laughs>
आणि तरी एकदा म्हणजे आमचे दोन्ही पण भाच्याच्या बायका पण बायको पण दोघी पण काजल आणि तिची गोड फॅमिली ती चॅनल काढलाय, ती पण बाजारला येते आणि वृषाली पण येते. तर एकदा फॅन पण भेटलेली आणि ती पण भेटलेली वृषाली. तर वृषाली अशी म्हणे की तुम्ही मास्क घेऊन घालून फिरत जावा, तुम्हाला ओळखते ती लय जण.
मास्क घेऊन बाहेर जा जाऊन फिरत जावा, सगळेच म्हणतात मास्क घालत जावा. आणि पण कसं आहे, आम्हालाच तुम्हाला सगळ्यांना भेटल्यावर खूप छान वाटतं. म्हणजे तुम्ही पण आम्हाला हम्म.
मास्क घालू नाही घालू तरी पण आम्ही दोघे ओळखू येतोच.
<laughs> हा, मी एवढा मोठा हे आहे, त्याला मास्क घालून नाही काय नाही, मला बघितलं ना सगळे ओळखते ती. तर असं असतंय. मग शक्यतो मी पहिला मला ओळखते ती, नंतर मग हिला ओळखते ती, असं असतंय. तर तेव्हा पण भारी वाटतं, खरं छान वाटतं. त्यामुळे मास्क घालायची काही गरज नाही. मी मला बघून सगळे ओळखते ती, आणि जरी ओळखू शकत नसते तरी पण आम्ही मास्क घातला नसता, कारण आम्हाला पण तुम्हाला भेटायला लय आवडते. कांचनला तर लय आवडते, ती एकदा जर भेटलेल्या माणसाला बोलत बसली अर्धा तास तिथनं हालत नाही. मग चॅनलविषयी व्हिडिओविषयी भरपूर गप्पा रंगतात त्यांच्या, असं असते.
मला लय बोला. आणि मी सांगत असते कोण भेटलं तर काढा, तुम्ही पण चॅनल काढा, आमच्यासारखं व्हिडिओ करा असं म्हणत असते सगळ्यांना.
हां हां. आणि पर्सनली पण आम्हाला भरपूर विचारायला येतात की ताई तुमचा नंबर द्या, आम्हाला चॅनलविषयी माहिती द्या. म्हणजे कसं आहे, आता बऱ्यापैकी यूट्यूबला सगळं भेटतं, पण त्या भाषेत गृहिणींना समजेल अशा भाषेत भेटत नाही.
आता इथं संजय नगरमध्येच मला पाच सहा जणींनी विचारलं आणि ताईला स ताईला सगळे विचाराय येतात आणि ताई सांगतात त्यांना पण. आमच्या आता भाच्याच्या बायकोने काढला, अजून दोन चार जणींनी काढलाय, तर विचारते आणि येते ते रोज विचारा येते ते ते.
हम्म. हां, तर मग ती वेळातनं वेळ काढून त्यांची चॅनलची सेटिंग, मग ते त्यांचं कसं आहे विषय, मी असं त्यांना सांगत असते, सजेस्ट करत असते त्यांना, असं असतंय. मग काय काय पर्सनली नंबर वगैरे घेऊन जातात, ताई मला तुमच्याशी बोलायचं आहे. रेल्वे स्टेशनवर तर एक ताई भेटल्या होत्या, नाव विस म्हणजे कसं आहे, नाव लक्षात राहत नाही ती. मग भेटल्या होत्या ते डायरेक्ट आले आणि म्हटले की ताई तुमचा नंबर पाहिजे. पहिल्यांदा आम्हाला कळलंच नाही, आम्ही चाललो होतो कोल्हापूरला, तर डायरेक्ट आले आणि म्हटले की ताई तुमचा नंबर भेटेल का? तर मी म्हटलं नंबर कशाला पाहिजे, डायरेक्ट नंबरच. मग मी त्यांच्याकडे जरा जास्त वेळ बघायला, त्यांनी म्हटले की आम्ही तुमचे व्हिडिओ बघतो आणि आता माझी ट्रेन आहे, मला वेळ नाही, त्यामुळे तुमचा नंबर द्या, मी फोनवर तुमच्यासोबत बोलेन.
तर एवढ्या गडबडीत पण त्या ट्रेनच्या गडबडीत पण त्या आम्हाला भेटायला आल्या. तर खरंच लय भारी वाटतं.
तरी त्यांना पण नंबर दिला आम्ही पण आणि करा म्हणलं फोन, नंतर मग सांगते.
हम्म, असं असतंय. बाकी आम्ही कुठं प्रवासाला वगैरे गेलो तर प्रवासात पण जिथं थांबल तिथं ती म्हणजे असं भेटतातच. आणि त्यामुळं भारी वाटतंय की आम्ही सगळा सगळे ओळखते ते आम्हाला, बऱ्यापैकी सगळे ओळखते ते. तर असं झालं. आणि दुसरं म्हणजे आमचं चॅनल मॉनिटाईज झालं आहे का नाही, तर त्याविषयी व्हिडिओ बनवला आहे आपण, आहे ना मॉनिटाईजचा.
बनवलंय वाटतं.
आता मला पण काय एक्झॅक्टली आठवत नाही, असेल तर तुम्ही चॅनलवर बघा. म्हणजे कसं बोलायला लागलो ना आपण लाईव्हला तर आठवत नाही एक्झॅक्टली आपण काय व्हिडिओज टाकलेत की नाही, असं होतं. तर मग तर आमचं चॅनल मॉनिटाईज झाले. मला बरेच कमेंट येतात की चॅनल मॉनिटाईज झालं का, तर होय आमचं चॅनल मॉनिटाईज झाले. आणि आमचा वॉच टाईम कसा कंप्लीट झाला असं पण प्रश्न आला होता, वॉच टाईम कसा कंप्लीट केला. आता वॉच टाईम कंप्लीट करणं काय आपल्या हातात नसते, वॉच टाईम आपोआप कंप्लीट होत असतो. म्हणजे मुळात ना त्या माणसाला ना आपले व्हिडिओ बघण्याची आवड असली पाहिजे, त्याशिवाय काही वॉच टाईम कंप्लीट होत नाही. त्यामुळे माणसाने स्वतः आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेला असायला पाहिजे. आता एक हजारचा जो काही तो हे असतंय क्रायटेरिया एक हजार सबस्क्रायबरचा, तो आपण कसं बी पूर्ण करू शकतो. मोबाईल वगैरे घेऊन शक्यतो जमतच नाही, पण मोबाईल घेऊन रिलेटिव्हचं करून हे करून तेवढा आपण करू शकतो. पण जो काही वॉच टाईम आहे तो लोकांकडूनच तो बघ, जेवढा आपल्या चॅनलला बघतील तेवढाच वॉच टाईम होत असतोय, असं असतंय. तर वॉच टाईमविषयी पण बरेच म्हणतात वॉच टाईम कसा कंप्लीट करायचा, तर तो असंच आपोआप होत असतो. आणि मेन म्हणजे कुणाला सजेस्ट करायचं नाही की हा आमचं चॅनल बघा, आमचं चॅनल बघा. तो व्यक्ती कधीच आपले चॅनल बघत नाही. आणि जे आपल्या आसपासचे आहेत ना ते तर कधीच बघत नसते ती, कारण आपली रिअल लाईफ त्यांनी रोजच आपल्यासमोर बघत असते ती, त्यामुळे व्हिडिओत बघायला त्यांना इंटरेस्ट नसतो, असं असते. त्यामुळे स्वतःहून कुणाला सजेस्ट करू नका की हा आमचं चॅनल बघा, आमचे व्हिडिओ बघता का, असं नाही का करू. आता आमचं बी चॅनल एक वर्ष काढलं होतं, जवळजवळ ना कमीच सबस्क्रायबर होते, चाळीस पंचेचाळीस पन्नास पंचावन्न असंच होते सबस्क्रायबर. मग जेव्हा आम्ही संक्रांतीचा व्हिडिओ टाकला, मकर संक्रांतीचा, तो पण व्हायरल झाला, व्ह्यूज भरपूर आले त्याला आणि सबस्क्रायबर पण भरपूर भेटले. मग तेव्हा हजार बाराशे हजार बाराशे सबस्क्रायबर भेटले असतील. आणि नंतर मग नंतरच्या ह्याला जो आम्ही वटपौर्णिमेचा व्हिडिओ टाकला, तर वटपौर्णिमेच्या व्हिडिओला एका रात्रीत म्हणजे जवळजवळ सात आठ हजार सबस्क्रायबर भेटले. एका म्हणजे एका दोन तीन दिवसात भरपूर सबस्क्रायबर भेटले. आणि नंतर मी वटपौर म्हणजे वटपौर्णिमेविषयीच व्हिडिओ टाकला होता. कसं होतं, व्हिडिओ बघून सगळ्यांना सगळ्यांनी बरेच प्रश्न विचारले की तुम्ही ह्या जन्मात पण सवती सवती, तुम्ही वड पूजायला जाता, मग पुढच्या जन्मात पण तुम्हाला सवती सवतीच व्हायचं आहे का, तर ह्याविषयी तर त्याविषयी मी व्हिडिओ बनवला होता.
मग त्या व्हिडिओवरून आमचा वॉच टाईम बऱ्यापैकी मापात आला असं झालं. आणि नंतर मग माझ्या बर्थडेचा व्हिडिओ बनवला. बर्थडेला कांचन आली होती, तो पण आपल्या चॅनलवर आहे, तुम्ही बघा जर नवीन सबस्क्रायबर असाल तर. तर त्या त्या बर्थडेच्या व्हिडिओने आणि नंतर एक दोन तीन व्हिडिओज टाकले, तर त्या व्हिडिओने आमचा वॉच टाईम जवळजवळ चार ते पाच दिवसात पूर्ण कंप्लीट झाला. आणि माझं चॅनल काम चॅनलवर काम केल्यापासून एक तीन ते चार महिन्यात चॅनल मॉनिटाईज झालं. चॅनल काढून एक वर्ष झालं होता, पण मॉनिटायझेशनला फक्त तीन ते चार महिने झाले असतील मला वाटते. तीन ते चार महिन्यातच माझं चॅनल ए आमचं चॅनल मॉनिटाईज झालं. तर असं आहे, तर आपलं चॅनल मॉनिटाईज झालेलं आहे.
मी पहिलं व्हिडिओ बनवत होतो ना, तर त्या व्हिडिओमध्ये असं सगळेजण म्हणत होते, तुम्ही कशाला व्हिडिओ बनवताय, का बरं बनवताय, असं नातेवाईकात हे कुठं गेलं का असं विचारत होते. आणि आधी लय कसं तर वाटत होतं व्हिडिओ बनवायचं म्हणजे, असं बाहेर जाऊन व्हिडिओ बनवायचं म्हणजे, तरी व्हिडिओ कॅमेरा असं घेऊन <laughs> व्हिडिओ बघ बनवायचं हे तसं नको वाटत होतं बनवायला व्हिडिओ.
आणि अजून पण तसंच आहे तिचं, ती जास्त बनवतच नाही व्हिडिओ, त्यामुळे व्हिडिओत ना जास्त तुम्हाला ती दिसत असते आणि मी कमी दिसत असते असं असतं. कारण ह्या दोघांचे व्हिडिओ मी बनवत असते, ती अजून पण जास्त माणसात व्हिडिओ बनवत नाही, तिला पण खूप वेगळं वाटतं असं असतंय.
मला असं नातेवाईकात पण आणि घरात कुठं फॅमिलीत पण असं मोबाईल घेऊन फिरायला आवडत नाही. असं लय शायरी मारल्यावानी वाटतंय आणि मोबाईलमध्ये व्हिडिओ पण करू वाटत नाहीत.
हा
म्हणजे मी मोबाईल हातात घेतच नाही, मला हातात मोबाईल घेऊन फिरायचे लय असं फिरू वाटत नाही मोबाईल घेऊन कुठंच. पर्समध्ये छोटा मोबाईल
हां, कुठं जायचं म्हणलं का माझ्याकडं मोबाईल दिला, लॉक बिक केला, चावीन मोबाईल माझ्याकडे दिला, संपला. मग बाकी कार्यक्रमाच्या ठिकाणी जाऊस तर ती घेती, पण कार्यक्रमात गेले की नाही माझ्याकडे देत असते, मग ती पर्स घेऊन मी बसत असते असं असते. मग त्यामुळं ती जास्त मोबाईल वापरतच नाही. मग मोबाईल माझ्याकडेच असतात, एखादा कार्यक्रम चालू असला की मग मीच ते शूट करत असते, ती काय तर करत असते, म्हणजे कार्यक्रमातले कॅन्डिडेट जे शूट असतात ते मीच घेत असते, कारण त्यावेळेस मोबाईल माझ्यापाशी असतो आणि मी एका जागेलाच बसलेली असते. बाकी ती मग सगळीकडे हेल्प करत असते सगळ्यांना. आणि हिचा स्वभाव लय हेल्प म्हणजे मदत करणार करणार आहे, ती कुठं पण जाऊ दे, आपल्या ओळखीचा असो नसो सगळ्यांना हेल्प करणार असं असते. एकदा तर आम्ही लग्नाला गेलो होतो, ती एक सांगायचं आहे, ती सोनूच्या लग्नात, सो विकासच्या ते मिवणीच्या घर लग्नाला गेलो होतो आणि ह्यांचा मोबाईल ह्यांच्याकडे होता आणि माझा मोबाईल ना त्या मोबाईलमध्ये व्यवस्थित शूट होत नाही आणि हिच्या मोबाईलमध्ये व्हिडिओज बनवायचे होते.
कोणाच? हां हां
आता आम्ही जाऊन बसलोय, नुसतं जाऊन चेअरवर बसलोय, तर ही म्हटली ताई मी नवरीला भेटून येते. नवरीला भेटायला गेली आणि मोबाईल पण त्या नवरीलाच देऊन आली आहे. मग मी मी आता व्हिडिओ करायला मोबाईल बघत होते, कारण इंटरेस्टिंग होतं तिथं काहीतरी असं वेगळं, काय गं ती
ते भात
हां भद म्हणतात ती,
ते देवाचं भदही काढतात नवरा नवरीनं हे त्यांच्या.
हां, तर असं असतंय. मग मी म्हणते मोबाईल कुठे, तरी काय म्हणते ते नवरीला करमत नव्हतं, तिला बोर होत होतं आणि म्हणून तिच्यापाशी मोबाईल देऊन आली आहे. तर असा हिचा स्वभाव.
आमच्या विकासच्या मेहुण्याचं लग्न होतं, म्हणजे आमच्या पुतण्याच्या मेहुण्याचं. मग त्यामुळं ती लग्नाला गेली आणि लग्नाला गेल्यावर तिला मी भेटायला गेली आणि मग तिला काय करमत नव्हतं. ते म्हणले मला मोबाईल द्या, फोन लावायचा. मग फोन लावला आणि ती बघत बसले. मग मला तिला बागूच वाटत नाही, मोबाईल मागतला नाही. मग बघत बसले, आले मी आणि ह्याला मोबाईल पाहिजे होता व्हिडिओ कराय, मग मी देऊन आले मोबाईल तिला.
हां, आणि असं झालं. परत मी म्हणलं जाऊन आणलं तर म्हणते तसं बरोबर नाही ना दिसत, तिला करमत नाही म्हणून. तर असा हिचा एकंदरीत स्वभाव आहे, सगळ्यांना हेल्प करायचा स्वभाव आहे. तर असं असतंय. मग नंतर मी ते शूट घेतलं. तर ह्याच्यामुळे मग जे शूट असतात ना, कॅन्डिड शूट असतात किंवा आमचे जे शूट असतात ते मी घेतलेले असतात, ते त्यामुळे मी व्हिडिओत जास्त कमी कमी दिसते आणि हे दोघं जास्त दिसतात व्हिडिओत. हे त्याच्या मागचं मुख्य कारण आहे. आणि आता आपण वळूया मेन टॉपिकवर. आता लई झालं आहे आमचं बोलायचं आणि मुद्द्यावर येऊया आता. कांचन प्रेग्नेंट आहे की नाही, तर तुम्हाला ह्या प्रश्नाचं उत्तर देणं गरजेचंच होतं, कारण मा तुमच्या मनात पण गैरसमज नव्हता ठेवायचा, कारण तुम्हीच आमची फॅमिली आहे, तुम्ही आमचे शुभचिंतक आहात, आमच्या प्रत्येक आनंद देणाऱ्या गोष्टीचे तुम्ही भागीदार आहात. त्यामुळे प्रत्येक गोष्ट तुमच्या तुमच्यासोबत शेअर करणे हे खूप महत्त्वाचं आहे आणि त्यामुळेच मग सांगायचं होतं हे. तर कांचनचं तुम्ही प्रेग्नन्सीविषयी कॉंग्रॅच्युलेट करताय, अभिनंदन करताय, तर कांचन प्रेग्नेंट नाही. तिला ना व्हायरल इन्फेक्शन झालं होतं, सर्दी खोकला आला होता, त्यामुळे ती आजारी पडली होती. तर ती प्रेग्नेंट नाही, हे महत्त्वाचं आहे. आणि ज्यावेळेस ती राहील त्यावेळेस मी सगळ्यात आधी आम्ही तुमच्यासोबत तो विषय शेअर करेन. तर तिला सर्दी खोकला झाला होता, त्याच्यामुळे ती आजारी होती आणि सर्दी खोकला होता त्याच्यामुळे मम्मी पण तिला बघायला आलती. म्हणजे मम्मीचं काय असं बघायचं एवढं काय नव्हतं यायचं, पण मीच त्यांना रिक्वेस्ट केली होती की या या तुम्ही, म्हणजे कसं खूप दिवस झालं त्याने आल्याच नव्हत्या. सविता डिलिव्हरीला आली ना, कांचनची बहीण, त्यामुळे त्याने आल्याच नव्हत्या. मग त्यांना मीच बोलवून घेतलं होतं, या तुम्ही म्हणून, कांचनला बघणं पण होईल आणि भेटून पण जाचाल म्हणून. प्लस ह्यांनी पण त्यांना खूप रिक्वेस्ट केली ती येऊन जावा येऊन जावा म्हणून, मग त्यामुळे त्या बघायला आल्या होत्या तिला, कांचनला. तर असं झालं होतं. मम्मी आली ना त्या दिवशी खरं खूप छान वाटलं, कारण आता आमची तर मम्मी ना ब दोन चार महिने झालं, दोन चार महिने झाले असतील ना, पाच सहा झाले असतील ना,
दोन चार चार.
हां, ते आमची पण बहीण प्रेग्ने डिलिव्हरी झाली आता. मग डिलिव्हरीच्या दोन महिन्या अगोदरच आई उडीसाला गेली होती. तिच्या तिचे मिस्टर आर्मीमध्ये असतात, त्यामुळे तिला ट्रॅव्हल करायला सांगितलं नव्हतं, त्यामुळे मम्मीच तिकडे गेली होती. त्यामुळे मम्मी पण आली नव्हती खूप दिवस झालं. मग मी तिला पण खूप मिस करत होते. आणि आता कांचनची मम्मी काय आणि माझी मम्मी काय, म्हणजे त्या दोघी पण आम्हा दोघीला समानच जीव लावतात. माझी पण आई हिला आणि हिची पण आई मला. त्यामुळे मग मम्मीला मीच म्हटलं होतं येऊन जा जरा बरं वाटेल म्हणून, असं झालं होतं. त्यामुळे मम्मी कांचनला आणि मला बघायला आली होती.
आमच्या पूजाची वास्तुशांती होती, म्हणजे आमच्या पोरीची पुतणीची. आणि त्या वास्तुशांतीला गेल्यावर ते तिकडून येताना दोन दिवस तिकडं थंडीच होती. आणि एक दिवस तिथं राहिलो आणि दुसऱ्या दिवशी त्याच दिवशी कळलं की जेवण हे झाल्यावर सगळं कार्यक्रम झाल्यावर कळलं की सविता डिलिव्हरी झाली, मुलगा झाला. मग माझ्या त्या बहिणीला मुलगा झाला म्हणून आम्ही तिथनं गेलो तिकडं. मग तिकडं गेल्यावर नंतर मग तिथं एक दिवस राहिलो आणि तिकडून आल्यावर थंडीच मग दोन दिवस होती. मग त्यामुळं आजारही जास्तच पडलेले, त्यातनं पण अजून बरे झाले नाही, अजून पण खोकला आहे अजून.
त्यामुळे मेडिकलमधल्या वगैरे गोळ्या काय घेतल्या नव्हत्या, त्यामुळे तिला ते जास्त त्रास झाला त्याचा, सर्दीचा आणि खोकल्याचा.
<laughs> त्यामुळं तसं वाटत होतं मी सारखी बसलेली असायची, त्यामुळं तुम्हाला वाटलं असेल. आणि त्यात असं तब्येत पण वाटते म्हणून वाटलं असेल प्रेग्नेंट ही राहिली, पण तसं काय नाही, प्रेग्नेंट आहे.
हां, तर तुम्ही आमच्याविषयी खरंच चांगला विचार करता, त्यासाठी thank you so much. आणि आता आम्ही जे रील्स टाकतोय यूट्यूबला, तर त्या रील्सला पण तुम्ही खूप छान रिस्पॉन्स पण तुम्ही लय छान प्रतिसाद देताय. म्हणजे कदा अगोदर मी रील आम्ही इन्स्टालाच बनवत होतो, पण कसं झालं जास्त जास्त कमेंट्स यायला लागले की आता आम्ही इन्स्टा नाही यूज करत, आमच्याकडे यूट्यूबच आहे. तर त्यामुळे मी त्या रील्स इन्स्टाला पण बनवायला चालू केले. इन्स्टाला बनवतेच अगोदर आणि यूट्यूबला पण ते टाकायचं चालू केले. तर त्या कमे त्या रील्सला पण तुम्ही खूप छान रिस्पॉन्स देताय आणि त्यात तुम्हाला आमच्या हवनचा स्वभाव लक्षात आला. त्यांना पण बऱ्याच कमेंट खूप हसरा स्वभाव आहे, खूप छान स्वभाव आहे. तर खरंच त्यांचा स्वभाव खूप छान आहे. आता व्हिडिओमध्ये आपल्या जास्त त्यांनी बोलत नाहीत, पण रील्स वगैरे बनवायला त्यांना खूप आवडतं आणि खूपच छान स्वभाव आहे त्यांचा.
तर ह्यांचा खरंच स्वभाव छान आहे. आणि रील करताना सारखा डान्सच करायला लागतो ह्यांना, डान्सशिवाय रील करायचं नाही ह्यांना.
आणि वातावरण आमच्या घरात एकदम तसंच असतंय, गाणी पण चालू असते ती, ह्या दोघांचा डान्स चालू असतोय.
एकदा एकदा रील्स एकदा रील्स करायचं असं साधी रील्स ही करू म्हटलं का तसं नाही, मला नाही येत म्हणतात. उभा राहूनच रील करायला लागते, डान्स करायचा लागतो त्यांना.
हां, विदाऊट डान्स तर त्यांना रील्स बनवायला आवडत नाही. तर आमची सगळीच फॅमिली अशी खूप गमतीशीर आहे बरं का, तुम्ही बघितलंच असेल.
ह्यांनीच नाही तर ह्यांच्यासारखे सगळे फॅमिली आमची तशीच आहे.
हां,
आमचं दीर किंवा पुतणे म्हणा किंवा जावा म्हणा, सगळे आम्ही असेच आहोत, म्हणजे फ्री फॅमिली आमचे.
आणि हां सगळेच सगळ्या रील्स वगैरे बनवतात, एकदम छान फॅमिली आहे आमची.
आणि आमच्यात सगळ्यांकडे रील म्हणजे सगळ्या सगळेच म्हणजे रील बनवतात आमच्या घरची, म्हणजे पोरं पण आमचे आणि पोरी पण आणि सगळेच रील्स करतात असं.
हां, तर आम्ही पहिला रील टिकटॉकला बनव बनवत होतो. टिकटॉकला पण आम्ही खूप व्हायरल होतो. तर बऱ्यापैकी तुमच्यापैकी टिकटॉकचे पण व्ह्युअर्स आहेत टिक जे की आम्हाला टिकटॉकपासून बघतात. तर टिकटॉकला आम्ही पहिला बनवत होतो, त्याला पण तेच गाणं व्हायरल झालं होतं, मल्हारी दोन बायकाचा लाडका. आणि आता ह्याला पण आम्ही परत त्या भरपूर कमेंट आल्या की तुम्ही त्या गाण्यावर अजून एकदा रील बनवा, तर त्या गाण्यावर पण आपण परत रील बनवली, तर त्याला पण खूप छान प्रतिसाद दिला तुम्ही सगळ्यांनी. यूट्यूबला, इंस्टाला, फेसबुकला सगळीकडेच त्याला खूप लाईक्स, कमेंट, शेअर आल्या.
त्यांचा पण एक चॅनल आहे आमच्या दोघीचा सोडून,
जो की आमचा अगोदरपासूनचा.
सत्यवान नामदेव जावेर अँड फॅमिली. हे चॅनलला फक्त म्हणजे त्यांचं देव हे सगळं बाळूमामाचं सगळं व्हिडिओ आहेत त्यांच्याकडं. तर आम्ही म्हणजे बाळूमामाचंच बघताय खरं तर. <laughs> आम्हा
बाळूमामांवर आमची खूप श्रद्धा आहे. त्यात तुम्हाला त्या चॅनलमध्ये ना बऱ्यापैकी बाळूमामाचे मंदिरं वेगवेगळी जी कुठं आहेत ती तुम्हाला त्या चॅनलवर बघायला भेटतील.
सगळेच असं लोकरेवाडीचं आहे. लोकरेवाडीला तर आता मिनी लोकरेवाडी ते असं म्हणजे मिनी आदमापूरवाणीच केलंय, तिथं पण छान केलंय. तर व्हिडिओमध्ये तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघा, तो पण छान आहे केलेलं तिथं. आणि तुम्ही जाऊन पण या लोकरेवाडीला.
आणि दुसरं म्हणजे कांचन सोबत आहो खूप खुश असतात असं असं बी मला बऱ्याच वेळा कमेंट येतात. आता आहोतच काय घेऊन बघता बसता, मी सुद्धा कांचन सोबत खूप खुश असते, कारण तिचा स्वभाव ना एकदम गं गमतीशीर आहे.
कारण मी काय तर काय तर म्हणत असते म्हणून ते हसत असतात आणि मी पण चिडवत असते त्यांना जास्त.
हां आणि हां त्यामुळे ना हां
हे काय त्यांच्या नादाला लागत नाही, मी चिडवते पण लय चिडवते, लय चिरडीला जातात.
असं असतंय.
मग ते फक्त हसायसाठीच मी काय तर म्हणत असते. मला येत असून मी दुसरंच नाव बोलत असते. असं बाहेर जरी चाललं तरी मी वाचलेलं नाव त्यांना सांगत नाही, मला येत असतं पण मी दुसरंच म्हणत असते. मग त्यांनी हसत असतात काय तर म्हण.
हां मग आमचं कसं असं मॅच्युरिटीवाली असतंय ना आपलं मापा, तसं ह्यांचं एकदम बालिशपणा असतो हिचा, नुसतं हसायचं खेळायचं.
मग मला म्हणतात की तुला काही शाळा शिकवली नाही का, हे असं वाचते ती का? मी म्हणते हा, मग तुम्ही मला शिकवा आता शाळा. मग
त्यामुळे ह्यांचं ह्यांनी दोघं असली ना मी तर लय खुश असते, त्यामुळे हिच्यासोबत ह्यांनीच काय मी सुद्धा खूप खुश असते असं असते. कांचन नाही ना तिथं मला जाऊ सुद्धा वाटत नाही. आता जरी बाहेर जायचं झालं, शेजारीच्यात जायचं झालं तर ती सोबत असल्याशिवाय मला कुठं जाऊ वाटत नाही, असं असतंय.
ह्यांनीच नाही तर आमच्या शेजारचे पण सगळे मला लय जीव लावतात, म्हणजे सगळ्याच बायका वगैरे माझ्यापेक्षा मोठे आहेत, पण त्या मला म्हणतात की तुझी मैत्रिणीच म्हण मला.
मैत्रिणीसारखेच आहे. मग मी सगळ्यांना मोठ्या असो किंवा छोट्या असो सगळ्या माझ्या मैत्रिणीच आहेत आता इथं सगळ्या शेजारचे, त्यांची पण जास्त चेष्टा करत असते. त्यांना पण मी आले खाली गेली का त्यांना पण लय भारी वाटतं, आता आले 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 गमतीशीर पोरगी आली अशी वाटत.
आणि हा पण कॅमेरा असं चालू केला की मॅडम शांत होणार, मग काय नाही, मग आपलं टपचिप असं ओढणी बिडणी घेऊन व्हिडिओ करताय होय <laughs> असं म्हणणार, असं असतंय. नाहीतर मग बाकी मग हसत खेळत सगळं वातावरण असतंय. आणि कॅन्डेड तर व्हिडिओ मी करूच शकत नाही, कॅमेरा घेतला का
असं समोरासमोर या तुम्हाला मी किती बोलते ते कळालं.
हा
म्हणजे मला चेष्टा करायला लय आवडते. आणि कोण खाली बायकापाशी गेलं तर असं लय चालतं आमचं, कोणापाशी पण आणि कोण पण असो, बायकाच नाही, कुठं रस्त्याने चाललेला माणूस असो, कुठलं काय असो, असं आजोबा असो, कुठले आजी असो, कोण पण असो, मला बोलल्याशिवाय जाऊच ते वाटत नाही कोणाला.
तर असं असतंय. मग जेव्हा असा कॅमेरा चालू केला का एकदम शांत, मग काय नाही, असं असते.
आणि ह्यांच्या पण कामातले आता आहेत माणसं आहेत, बायका आहेत. मग रात्री एक कामातल्याच त्यांनी माणसाने सांगितलेलं त्यांच्या मित्राने, या तुम्ही सोमवारला जोडी जेव घालायचे आहेत. पण ह्यांना सांगितलेलं ह्यांच्या लक्षात राहिलं नव्हतं. मग आम्ही त्यांना जाऊन आयर देऊन माघारी आलो आणि नंतर जेवायला येतो असं सांगून आलो. आम्ही दोघेजणी जाऊन आयर देऊन आलो त्यांना. तर म्हणजे त्यांची पण बायको असं बोलणं कधीच नाही, एकदाच मी बोललेली त्यांना, पण त्यांना स्वभावच लय आवडतोय माझा त्यांना पण.
हा आणि मग घरी येताना वेळ झालाय, ती रस्त्यात आजोबा भेटले, ते ते आजोबा सांगायला लागले त्यांच्या मित्राची आणि त्यांची स्टोरी, आणि हे आपलं ऐकत बसलेले, हा असं झालं का तसं झालं का, आणि घरी यायला एक वेळ झाला होता. तर असं आहे, म्हणजे कुणाचं असं मन दुखवत नाही ती, ती कोण काय सांगायला लागलं ना असं येत नाही.
आता ते आजोबा सांगतात तर त्यांना ते माझ्यासोबत त्यांना लय बोलायचं मन करतंय त्यांना, आणि मी त्यांना उशीर झालाय म्हणून जाऊ शकत नाही, मला तसं म्हणूच वाटत नाही. म्हणजे ज्यांना बोलू वाटतंय ते बोलतात, आणि जास्त कोणाला बोलू वाटत नाही असं नाही, सगळ्यांनाच मला बोलू वाटतंय आणि त्यांना पण मला बोलू वाटतंय. मग ते बोलत उभा राहिलेले सांगत होते माझं मित्र एक्सपायर झालं, मग असं झालं, माझा लय खास दोस्त होता. मग ह्यांच्या कामातलंच होतं ते पण आजोबा, पण मला लय खाली गेलं का त्यामुळं माझ्या सगळ्यांच्याच ओळखी आता संजय नगरमध्ये बरेच झाल्यात त्यामुळं. आणि मी आधी म्हणजे ह्यांच्याबरोबर कामं केलेत, लय दिवस झालं त्याला दोन वर्षाच्या पाठीमागं, मग त्यामुळे ओळखी आहेत लयच.
हा सुरुवातीला इथं आल्यावरती कामाला जात होते अगोदर, आता तिनं बंद केलंय जायचं.
त्यांना सगळ्यासनी स्वभाव माहीत आहे. मग ते आजोबा बोलत थांबल्या म्हणून बोला तर बोला म्हणले, बोलत थांबले त्यांच्यासोबत.
हम्म, तर असं असतं. तर I hope तुमचा जो गैरसमज झाला होता तर तो क्लिअर झाला असेल. आणि बाकी तुम्हाला मॉनिटायझेशनच्या रिलेटेड आणि सगळेच आमचं पेमेंटविषयी वगैरे तर काय शंका असतील त्या कमेंट करून तुम्ही विचारा, मी प्रत्येक कमेंटचा रिप्लाय देणार देतच असते. आणि एखादी राहिलीच तरी कमीत कमी लाईक तर करतच असते. आणि मॉनिटायझेशनविषयी आणि आमच्या यूट्यूब पेमेंटविषयी मी व्हिडिओ बनवणार आहे. आम्ही दोघी लवकरच व्हिडिओ बनवणार आहे, तर तो तुम्ही प नक्की बघा. आणि आपल्या चॅनलला तुमचं असंच प्रेम राहू द्या आमच्या दोघींवर. आणि आपल्या चॅनलला जर तुम्ही अजून पण सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जर तुम्हाला आमचे व्हिडिओज बघायला आवडत असतील तर. आणि आमचे रील्स पण बघायला आवडत असतील तरी देखील तुम्ही आपल्या इंस्टाग्रामला सुद्धा तुम्ही जाऊन आमचे रील्स वगैरे बघू शकता. भेटूया आपल्या दुसऱ्या नेक्स्ट ब्लॉगमध्ये. धन्यवाद.
धन्यवाद.
Bye bye.
Bye bye.